महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोथरूड विधानसभा अध्यक्ष सुधीर धावडे यांनी 10 जुलै रोजी फेसबुक या समाज माध्यमावर हवामान खात्याने दिलेल्या अंदाजासंदर्भात एक पोस्ट केली होती. सदर पोस्टवर अनेक कमेंट्स करण्यात आल्या. यातील काही कमेंट्स या अत्यंत हीन, खालच्या पातळीवरील अश्लील व चरित्रहनन करणाऱ्या आहेत. सदर कमेंट्स या वसंत मोरे यांच्या सांगण्यावरून त्यांच्या सहकारी करत असल्याचा आरोप मनसे नेत्यांनी केला आहे. या प्रकरणात सखोल तपास करून वसंत मोरे व त्यांचे सहकारी यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी पोलीस आयुक्तांना पत्रकार परिषदेत केली आहे. वसंत मोरेंच्या विरोधात विनयभंग, चरित्रहनन आणि सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी मनसे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, माजी नगरसेवक बाबू वागसकर, सुधीर धावडे, अश्विन चोरगे आदी उपस्थित होते. सुधीर धावडे व त्यांचे कुटुंबीय हे मानसिकदृष्ट्या अतिशय अस्थिर झाले आहेत. तसेच सदर प्रकरणामुळे त्यांच्या जीवाला धोका असल्याचेही सुधीर धावडे यांनी यावेळी सांगितले. या प्रकरणात सखोल तपास करून वसंत मोरे व त्यांचे सहकारी यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी ही मागणी केली असून त्यानुसार कोथरूड पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केला आहे. परंतु या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार असणाऱ्या वसंत मोरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी ज्या आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कार्यपद्धतीची सखोल चौकशी करून यापूर्वी देखील त्यांनी त्रास दिलेल्या व्यक्ती या संदर्भात देखील गुन्हे दाखल करावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी सुधीर धावडे. एक सोशल मीडियाच्या माझ्या पोस्टवरती वसंत मोरे व त्याच्या सहकाऱ्यांकडनं मला अतिशय खालच्या पद्धतीने शिवीगाळ देऊन, माझ्या कुटुंबियांबद्दल शिवीगाळ देऊन मला ट्रोल करण्यात आलं. हे ट्रोलिंग नसून हा एक सामाजिक दहशतवाद आहे. हा शब्द मी नाही वापरलेला, काही जाणकारांनी वापरला. सामाजिक दहशतवाद त्यांनी पसरवलेला आहे. यामध्ये काल माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये त्याचा सक्का भाचा प्रतीक कोडितकर व त्याची सहकारी, ज्यांना ते वसंत आर्मी म्हणतात किंवा वसंत वॉरियर्स म्हणतात, यांच्यावरती भारतीय संविधानानुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे. पण या सर्व गुन्ह्याचा मास्टर माइंड हा वसंत मोरे असून त्यालाही या गुन्ह्यामध्ये लवकरात लवकर अटक करावी अशी या ठिकाणी आमची कायद्याकडे, पोलीस कमिशनरांकडे मागणी आहे. या संदर्भातच आम्ही महिला आयोगाकडे पण पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि महिला आयोगाच्या राज्य अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनीही या विषयामध्ये वैयक्तिक लक्ष द्यावे व त्यांनीही महिलांसाठी आवाज या ठिकाणी नक्की उठवावा अशी त्यांनाही आम्ही या ठिकाणी विनंती करतोय. मीटिंगमध्ये आम्हाला सांगायचे हे त्यांनी सांगितलेलं आहे.
की माझा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्याच्यामध्ये माझा जो विरोधक असतो मी त्याची लिंक टाकतो आणि मी सांगतो माझ्या कार्यकर्त्यांना की त्याला ठोका. मग ते सगळे कार्यकर्ते डायरेक्ट त्या प्रोफाईलवर जातात आणि त्याला ठोकतात. यापूर्वी बऱ्याच जणांबरोबर त्यांनी केलं, इथे एक आमचे भाऊ आहेत त्यांनाही त्यांनी तसंच केलेलं आहे, इतर पक्षातल्या लोकांना पण तसंच त्यांनी केलेलं आहे. हे आज नाही आहे. ज्यावेळेस ते आमच्या पक्षात होते, मी आता तो विषय परत मी सांगतो की ज्यावेळेस ते आमच्या पक्षात होते या विषयावरनं सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी त्यांना वारंवार समजवलेलं आहे की ह्या गोष्टी बंद करा, टाळा. या गोष्टीवरती साहेबांचा 100% आक्षेप होता, हे तुम्हालाही माहिती आहे. सोशल मीडियावरनं साहेबांनी वारंवार त्यांचे कान टोचले होते, पण ते सुधारले नाही आहेत. आणि आता दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर ते ज्या पद्धतीने रिॲक्ट होता येते किंवा ज्या पद्धतीने ते आमच्या ॲक्शनच नाही आहे, ते ज्या पद्धतीने आमच्या अंगावर येता येते, आमच्या घरात घुसता येते, त्याला काय रिॲक्शन असावी? आत्ता कायदेशीररित्या 100% आम्ही त्या मागणीवर आहेत. पुढे आम्ही आहे महाराष्ट्र सैनिक.